नमस्कार, मी अतुल भगत, जिल्हा प्रमुख, उरण विधानसभा शिवसेना. तसेच अ, अ, इथे स्थानिक उरण पनवेल अ, क्रशर असोसिएशन, कानोबा क्रशर असोसिएशनचा मी अ, संयुक्त सचिव आहे. आणि अ, जो बावीस तारखे मी आता आज यासाठी अ, इथे स्टेटमेंट देतो आहे की बावीस तारखेला जो काय काश्मीरला पहलगाम येथे अ, भ्याड अतिरेक्यांनी हल्ला केला आणि त्याच्यामध्ये सव्वीस असे निष्पाप नागरिक मारले गेले, त्याचा निषेध अ, नुसता भारतातच नव्हे तर जगभरात होत आहे होत आहे. आणि त्यांना अ, त्या अतिरेक्यांना किंवा त्यांना ज्यांनी सपोर्ट केला त्या पाकिस्तानला कडक अ, धडा शिकवावा असं जगभरातनं आवाहन होत आहे. आणि मोदी साहेबांनी काल डिक्लेअर केले बिहारला की त्यांना कल्पना नसेल एवढा अ, मोठा बदला आम्ही या संदर्भात त्यांचा घेऊ आणि जगभरात कुठेही अतिरेकी लपलेले असले तरी त्यांना शोधून आम्ही मारू. काय झालं, काल आमचे जे क्रशर असोसिएशनचे कानोबा ग्रुप म्हणून दोन ग्रुप आहेत, त्याच्यावर झेड एस इंटरप्राय इंटरप्रायजेस म्हणून एक सुभेदार नावाची व्यक्ती आहे, मुस्लिम व्यक्ती. अ, फोन नंबर आहे eight two five one nine four nine four nine four. याने एक मेसेज टाकला रात्री की त्या मेसेजमध्ये असं त्यांनी लिहिलेलं आहे की पहलगामला जे काय अ, अ, अतिरेकी हल्ला झाला त्याच्यामध्ये जे काय मरण पावले त्याच्यामध्ये जे सव्वीस लोक आहेत हे हिंदू नसून त्याच्यातले पंधरा हे मुसलमान लोक आहेत. मोहम्मद, कारण त्यांनी आपण सगळ्यांनी बघितला की त्यांचा धर्म विचारून अतिरेक्यांनी त्या लोकांना, आपल्या लोकांना मारले. परंतु ह्या लोकांनी असा मेसेज टाकला की याच्यामध्ये जे अ, लोक आतंकी हमले में जान गंवाने वाले लोगों की सूची पूरी व्हिडिओ यहाँ है, उसमें त्यांनी जी नावं दिलीत, मोहम्मद आसिफ यू पी, अनिस कुरेशी यू पी, फैजल खान दिल्ली, सलीम बेग राजस्थान, ही जी नावं त्यांनी दिली ही अतिशय अ, खोटी नावं दिली आणि हा मेसेज त्यांनी आमच्या ग्रुपवर टाकला. आणि त्याच्यामुळं काय झालं की अतिशय संताप असा आमच्या सर्व क्रशर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आहे. विशेष गोष्ट म्हणजे बघा, आम्ही रायगडमध्ये गेल्या अनेक वर्षापासून गुन्ह्यागोविंदाने राहतो. इथे मुस्लिम समाजही बहुसंख्येने आहे आणि सोबतच आम्ही व्यवसाय करतो. कुठल्याही अशा घटना घडलेल्या नाहीत, परंतु एवढी मोठी घटना घडलेली असताना ह्या व्यक्तीने विरोधात जाऊन अ- अशी स्टेटमेंट देणं हे अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि आम्ही याचा निषेध करतो सचिव म्हणून. आम्ही नुसतं निषेध करून थांबणार नाहीत, तर आम्ही सर्व प्रशासनाचे अधिकारी आज पोलीस स्टेशनला जाऊन या व्यक्तीविरोधात तक्रार देतोय. याचा जो काही इकडे व्यवसाय असेल त्या व्यवसायासंदर्भातही तहसीलदारांकडे तक्रार करतोय आणि यांनी या संदर्भात जाहीर माफी व्हिडिओ काढून या प्रसंगात व- म- मागली नाही तर भविष्यात आम्ही त्यांच्या तळोजाला जाऊन जे काय कारवाई करा त्याचा करेक्ट कार्यक्रम आम्ही करणार, असं जाहीर आवा जाहीर मी इथे जाहीररित्या सांगतो. आणि याला ज्या काही परिस्थिती तयार होईल त्याला पोलिसांनी यांची स- ही दखल घ्यावी. आम्ही हे संध्याकाळी जाऊन पोलीस स्टेशनला सांगणार आहोत सन्माननीय निरीक्षक साहेबांना वरिष्ठ. पण त्याच्यामध्ये जे काय परिस्थिती निर्माण होईल त्याची सर्व जबाबदारी या संबंधित व्यक्ती आणि यांना सपोर्ट करणारे. हे व्हिडिओ कुठून आले आणि कोणाशी व्हायरल केले, अजून कोणी कोणी व्हायरल केले असे मेसेज, जो नुसता भारत सरकारचा अपमान नाही, ह्या सव्वीस लोकांचा. आम्ही सांगितलं त्यांना की तुम्ही जरा जे सव्वीस लोक वारले त्याच्यातले पनवेलचे काही आमचे हे आहेत त्यांच्या घरी जा, तिथं काय आक्रोश आहे, तिथे काय टाहो फोडला जातो, त्यांच्या घरची काय परिस्थिती एकदा जाऊन बघा आणि मग असे मेसेज टाका. त्यांना जर हे एवढा हलक्यात वाटत असेल तर जो कोण आहे ना झेड एस इंटरप्राईजेस सुभेदार, त्याला मी सांगतो हे हलक्यात घेऊ नकोस, हे खूप गंभीर प्रकरण आहे आणि याचे खूप गंभीर प्रकार तुला भोगायला लागणार आहेत. धन्यवाद.